नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण सोयाबीनचे 65 बनवणार आहोत. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलेले आहे, तर बघूयात. तर 65 बनवताना सोयाबीन मोठेच घ्यायचे. तर इथं मी मोठे सोयाबीन घेतलेले आहेत, बघू शकता. तर ह्याला आपण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये मीठ टाकून थोडं भिजत घालायचे. तर आपण इथे मसाला करूयात. तर मसाल्यामध्ये दही घेतलेलं आहे 1 वाटी. तर एकदम घट्ट असं दही घ्यायचं आहे, जास्त पाणी नको आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आता मसाला घालूयात. तर मसाल्यामध्ये मी इथे हळद टाकलेली आहे छोटा अर्धा चमचा. आता छोटा अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. तर आता मी ह्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. तर हे लाल तिखट आहे बेडगीचं. अर्धा चमचा धन्याची पूड घातलेली आहे. इथं गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. तर मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही शेजवान सॉस टाकला तरीसुद्धा चालेल, 1 ते 2 चमचे, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर हे मिक्स करून झालेलं आहे. तर सोयाबीन आपण पाण्यातून पिळून काढलेले आहेत मोठ्या कढईमध्ये. तर त्याच्यामध्ये हा मसाला घालून मिक्स करून घेऊयात. तर सोयाबीन एक 10 मिनटं भिजत घालायचे आणि नंतर पिळून काढून मसाला घातलेला आहे. तर बघू शकता मसाला लावून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते ह्याच्यामध्ये घालूयात. तर ते आता मिक्स करून घेऊयात. आणि परत ह्याच्यामध्ये 1 वाटी मी बेसन पीठ घातलेलं आहे, पण व्हिडिओ माझा डिलीट झाला त्यामुळं मी ह्याच्यामध्ये दाखवलेलं नाही. तर तेही मिक्स करून मी एक 10 मिनटं मॅरिनेटसाठी ठेवलेलं होतं. तर आपलं तेल आता गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण सोडूयात. तर मावतील तेवढे आपण ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. तर खूप छान बनतात, एकदम कुरकुरीत होतात. तर थोडासा कढीपत्ता घालूया वरून. तर ह्याला आपण चांगलं आता तळून घेऊयात. तर एकदम कलर लालसर येईपर्यंत तळायचे आहेत, मगच कुरकुरीत होणार आहेत. तर बघू शकता छान असा कलर आलेला आहे, बघू शकता 65ला. तर आपण याच्यामध्ये आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात, एकदम टेस्टी होतात. तर सगळे असेच मी तळून घेते. तर सगळे तळून झालेले आहेत.
आता आपण याच्यावरून चाट मसाला घालायचा आहे. खूप असा चाट मसाला घालायचा, खूप टेस्टी लागतात. तर सॉसबरोबर मस्त लागतात. तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. तर याचा आवाज पण बघू शकता. मस्त असा सोयाबीनचे 65 तयार झालेले आहेत, खूप कुरकुरीत झालेले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.